सारखी नाहीये बरं का. <laughs> आधीच सांगते, आत्मकथा आहे, जीवनकथा आहे. पण मुळात म्हणजे काय, अ, अ, त्याच्यातला सगळ्यात बेस्ट पार्ट जो मला वाटतो तो आहे की प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये जो हिरो दडलेला असतो ना, प्रत्येक माणसाच्या, जसं मला फार, अ, मी, अ, ह्याला मयूरला सुद्धा म्हणाले होते की इतकी रेअर स्वप्न पडतात ना मला की मी, अ, स्वप्न अशी वियर्ड पडतात. मी त्यांना काल सांगत होते रेडिओ मिरचीला की, अ, मी उठते आणि मला असं वाटतं की, अ, मी काहीतरी साडी, अ, नेसली आणि त्याचा पदर खूप लांब आहे आणि तो वाऱ्यामध्ये उडतोय आणि माझ्या हातामध्ये काहीतरी चाकू आहे आणि विलन्स आहेत समोर आणि दास दहा विलन आहेत आणि मी एफर्ट सुद्धा घेत नाही, मी फक्त, अ, इन्स्ट्रक्शन देते कोणाला की you just kill them आणि तो आपोआप येतो माझ्याकडे. These are weird fantasies, but every human being, प्रत्येक माणूस अशा वियर्ड फॅन्टसीमधनं जातो, कारण प्रत्येक माणसाच्या आतमध्ये एक सुपर हिरो किंवा सुपर हिरोईन.
फार भयानक स्वप्न पाहतात.
भयानक, प्रचंड भयानक, <laughs> खरंच भयानक. म्हणजे ह्या स्वप्नाला काय म्हणावं. पण
बाबू बाबूचा lady part. Lady part.
You never know, Mayur second आगे रख गई है.
I know, I know. So इतके वियर्ड स्वप्न पडतात. तर बेसिकली ते जे, अ, बाबू सर आहेत त्यांच्या आतमध्ये ते दिसायला अत्यंत सर्वसामान्य आहेत, पण त्यांची जी कीर्ती आहे ती इतकी महान आहे. त्यांनी इतक्या इतक्या गोष्टी केलेल्या आहेत आयुष्यामध्ये आणि त्याची एक रिलेटेबिलिटी आहे खूप.
म्हणजे त्यांची अ, नाही आणि हां आणि त्या- त्यांची एक अ, म्हणजे आम्ही ही सुरुवात अ, सांगतो तुम्हाला, जी खरंच खरी सुरुवात आहे, की अ, विशू नावाचा मी सिनेमा केला.
सॉरी मयूर.
अ, त्यांनीच तो प्रोड्यूस केला, गश्मीर अ, महाजनी आणि मनी. त्यानंतर मग आम्ही ठरवलं की काहीतरी वेगळं करूयात. त्यांनी मला सांगितलं की अरे असं करूयात. तर अ, मी म्हटलं सर वेगळं म्हणजे काय असतं? वेगळं म्हणजे काय? वेगळा खर्च? <laughs> म्हणजे आता एक गेले चार घालवायचे आहेत असं नाही, पण असं की ना लोक काउंट करतील. तर मी म्हटलं मग काउंट करतील, मग तुम्हीच तुमचं हे क- काहीतरी विचार करा ना. तर एक दोन दिवस गेले, आमचं तेच चालू होतं, काहीतरी वेगळं. म्हटलं काहीतरी वेगळं असं काही नसतं सर, खर्च करा ना नका करू, हे दोन प्रोड्युसरकडे दोन ऑप्शन असतात. तर अ, मग त्यांनी मला एकदा बोलवलं आणि त्यांनी ना त्यांची खूप जुनी डायरी काढून दिली माझ्याकडे आणि डायरीची पाण्यात ना सेलोटेपने चिटकवलेली अशी अधिक चिन्ह. सिरियसली ती डायरी आहे, मी प्रीमियरला घेऊन येईन.
ले मेरी पूंजी.
Oh my God, this is something new for me.
हां हां त्यानं असं सेलोटेपने चिटकवलेली आहे. त्यांचे ते लव्ह लेटर्स आहेत.
Sorry sir.
<laughs> Sorry sir. ते त्यांनी मग डायरी दिली मला, बोललं, हे पूर्ण वाच, मग आपण पुढच्या आठवड्यात भेटू.
तर ते घेतलं. त्यानंतर मग मी म्हटलं की सर ठीक आहे, हे प्रत्येकाच्या आयुष्यातलं आहे. ते म्हणतात हां आपल्याला तेच करायचं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यातलं करू. म्हटलं ठीक आहे. मग ह्याला कमर्शियलाइज कसं करणार? तर मी म्हटलं की एकच आहे आपल्याकडे, काय आपण कोण आहोत, आगरी कोळी. एकच याच्यामध्ये टशन, राडा, लफडी आणि तो स्वॅग जो दिसला पाहिजे, जो संपूर्ण महाराष्ट्राला, जगाला माहिती आहे की ते त्यांचा एक ऑराच वेगळा असतो. मग त्यांना फरक पडत नाही की मी मी काय, मी कोणामध्ये उभा आहे, मी माझा ऑरा सोडणार नाही. सो ते धरून मी बोललो की तो धरून आपण एक हिरो हे करू, जनरेट करू किंवा एक कॅरेक्टर असा बनवू ना, क्रिएट करू एक कॅरेक्टर असा की तो हिरो म्हणून बाहेर येईल आणि नाव तुमचं देऊ. मग आम्ही त्यांच्या एक त्या ह्याच्यावर सिनेमॅटिक लिबर्टी हे घेऊन एक कथा बनवली आणि मग ठरलं की आपण हे करूयात. कारण की मी प्रत्येक वेळेला असं म्हणतो की मला विश्वास आहे, त्यामुळे मी म्हणतो की मराठी प्रेक्षक मायबाप आहे ना, कोणत्याही नवीन गोष्टीला आहे ना नेहमी प्रतिसाद देतात, ॲक्सेप्ट करतात की तुम्ही कधी नवीन करता तर बघू, ते बाजूला टाकत नाहीत. सो मी म्हटलं की सर आपण हे पहिल्यांदा करतोय, सो don't वरी, आपण ह्या सक्सेस होऊ, नाही तर आपण आपण बेंचमार्क तरी सेट करू की आगरी कोळी भाषेत आपण फक्त कॉमेडी गोष्टी बघितल्यात, तुम्ही इमोशन नाही बघितलेत ना, तुम्ही आगरी कोळी भाषेत राडा नाही बघितला ना कधी, किंवा तो एक हिरोईक नाही बघितला, दोस्ती नाही बघितली त्यांची. सो ते मी दाखवण्याचा खूप एकदम प्रॉपर प्रयत्न केला. आणि भाषेच्या बाबतीमध्ये सगळ्यांनीच, म्हणजे मी पनवेल कोळीवाड्यातनंच लहानाचा मोठा आलो आहे, त्यामुळे मला तर माहिती होतं, पण स्मिताताई, अंकित किंवा संजयदा, सगळ्या कलाकारांनी ना भाषेसाठी खूप जास्त अभ्यास केला आहे. म्हणजे हे मी थोडंसं पॉइंटर करतोय कारण की ते मी जाणून घे हे करायचो, म्हणजे रिहर्सल्समध्ये किंवा सेटवर लय, कारण की त्यांचं असं असतं की काय रे कुठं चाललंयस, आता किती मोठा शब्द आहे, काय रे कुठं चाललंयस, काय रे काय या, एवढा संपला, म्हणजे त्यांच्या एक्सप्रेशनवर समजतो. सो ह्या गोष्टी आहेत, छोट्या छोट्या गोष्टी ज्या एक्सप्रेस पण करता आल्या पाहिजेत आणि तो हेल पण जपता आला पाहिजे. तो ह्या सगळ्यांनी कमाल जपलेला आहे. आणि हे तुम्हाला म्हणजे मी हे नाही बोलत आहे, फिल्म आल्यानंतर पण आपण अगोदर ह्याविषयी बोलू शकतो. कुठेच जे आम्ही स्टेटमेंट करतोय भाषेबद्दल किंवा त्याच्या ह्याच्याबद्दल कुठेच कमी नाही पडले.